नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण नाचणीचे पौष्टिक असे डोसे बनवणार आहोत. अगदी कमी वेळात छान असे तयार होतात आणि डोशांसोबत खाण्यासाठी आपण सुंदर चवीची एक चटणी देखील बनवतोय आणि हे डोसे अगदी कमी वेळात तयार होतात, त्यामुळे नाश्त्यासाठी तर आपण बनवू शकतोच, शिवाय मुलांच्या डब्यासाठी सुद्धा एक हेल्दी ऑप्शन आहे. चला तर मग आपण लगेचच डोसे आणि चटणी बनवायला घेऊयात. इथं पहा, आपण एक वाटी गच्च भरून असं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण अर्धी वाटी रवा घालतोय. रव्यामुळे डोसे आपले छान क्रिस्पी तयार होतात. त्यानंतर यामध्ये आपण पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट असावं, खूप जास्त गोड किंवा अगदीच ताजं नसावं. आता यामध्ये आपण एक वाटी पाणी घालूयात. ज्या वाटीने आपण नाचणीचे पीठ किंवा दही घेतलं त्याच वाटीने एक वाटी आपण पाणी घातलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदा एकच वाटी पाणी घालून अगदी छान असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये दही नसेल तर ताक देखील वापरलं तरी चालेल. ताक वापरलं तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं. इथं आपण एक वाटी पाणी वापरलेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी वापरायचं, कारण आपण त्यामध्ये ताक वापरलेलं असतं. आता आपण हे पीठ अशा प्रकारे भिजवलेलं आहे, तर याच्यावर आपण झाकण ठेवून हे आपण एक 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. म्हणजे आपण जो रवा घातलेला आहे तो छान मुरेल आणि आपले डोसे देखील छान असे तयार होतील. आता पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे, त्यामध्ये इथं तुम्ही पहा, इथं मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, हे सुकं खोबरं आहे. एक चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत. यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून शक्य तितकं बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता याला आपण खमंग अशी फोडणी करूयात. तर इथं पहा, फोडणी पात्र छान असं गरम करायला ठेवलेलं आहे. फोडणी पात्र छान गरम झालं की त्यामध्ये आपण एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, 6 ते 7 कढीपत्त्याची पानं, 2 सुक्या मिरच्या आणि एक पाव चमचा हिंग घालायचा. ही फोडणी छान अशी मिक्स करून घ्यायची आणि आपण तयार केलेल्या चटणीवर ही घालून छान अशी ही फोडणी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. चटणी तयार करून झाल्यानंतर आता आपण डोसे बनवूयात. तर इथं पहा, आपण तयार केलेले पीठ अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे. रव्याने यामधील पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित अशी ॲडजस्ट करून घेऊया, म्हणजे आपल्याला डोसे व्यवस्थित असे घालता येतील. तर इथं पहा, अर्धी वाटी पाणी घालून आपण हे पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे आपलं पीठ तयार झालेलं आहे.
तर हे पीठ खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असं करायचं नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे आपले डोसे अगदी सहज असे व्यवस्थित निघतात. इथं तुम्ही पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. तर आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर पाव चमचा खायचा सोडा घातलेला आहे आणि आता सोडा मीठ हे आपण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. खायच्या सोड्याऐवजी इथं आपण इनो वापरलं तरीही चालेल. आता हे आपण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. इथं तुम्ही पाहू शकता आपलं पीठ अगदी छान असं तयार झालेलं आहे. आता आपण याचे डोसे घालून घेऊयात. डोसे करण्यासाठी इथं आपण पॅन ठेवलेला आहे. पॅन अगदी कडकडीत असा आपण गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण आता थोडंसं तेल घालून हे तेल स्प्रेड करून घेऊयात. पॅन कडकडीत असा गरम करून घ्यायचा आणि त्यावर आपण आता हे डोसे पसरवून घेत आहोत. इथं तुम्ही पाहू शकता डोस्याला छान अशी जाळी देखील पडलेली आहे. तवा कडकडीत गरम असल्यामुळे डोस्याला जाळी छान पडते आणि डोसा घालून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, म्हणजे आपला डोसा खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित असा भाजला जातो. तर इथं पहा, 1 ते 2 मिनिटांनंतर डोशाचे वरचं पीठ पूर्णपणे सुकलेलं आहे. आता आपण याच्या कडेने थोडंसं तेल सोडणार आहोत आणि कडा देखील अगदी व्यवस्थित अशा सुटलेल्या आहेत. तेल घातल्यामुळे डोसा अगदी इझिली निघतो आणि आता आपण हा डोसा पलटून घेऊया. ही बाजू देखील आपण 1 मिनिटभर छान अशी भाजून घेऊयात, म्हणजे डोसा छान असा क्रिस्पी तयार होतो, अगदी कुरकुरीत छान लागतो. एकाच बाजूने डोसा छान असा कुरकुरीत जरी भाजला तरीही चालेल. अशा प्रकारे सुंदर असा आपला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपले सुंदर असे नाचणीचे पौष्टिक असे डोसे तयार झालेले आहेत. आपण तयार केलेल्या चटणीसोबत गरमागरम असे डोसे सर्व करूयात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.